नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, krushna aandhle जो पोलिसांना सापडत नाही, CID ला सापडत नाही, कोणालाही त्या कृष्णा आंधळेचा पत्ता लागत नाही, त्या कृष्णा आंधळेचा पत्ता लागलेला आहे. मित्रांनो, कृष्णा आंधळेबद्दलची नेमकी माहिती काय आहे आणि कृष्णा आंधळे हा कुठे आहे तुम्हाला मी थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जर कृष्णा आंधळे हा पोलिसांना, CID ला किंवा SIT ला आज इतके दिवस उलटून सुद्धा सापडत नसेल तर हा कृष्णा आंधळे नेमका गेला कुठे? कृष्णा आंधळे पाताळात शिरला की आभाळात शिरला, असा प्रश्न आता प्रत्येक व्यक्तीला पडायला लागलेला आहे. कारण या महाराष्ट्रात राहून, या आपल्या लोकशाही असलेल्या देशामध्ये राहून कुठेही कृष्णा आंधळेचा शोध लागत नाही आणि याच्यावर बरेचसे धक्कादायक खुलासे, धक्कादायक माहिती समोर येत आहेत. लोक वेगवेगळ्या प्रकारे भाषणं देत आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारे सांगतायत की कृष्णा आंधळेचा पत्ता सापडला, कृष्णा आंधळे मेलेला आहे, कृष्णा आंधळेची डेड बॉडी सापडली आहे. अशा प्रकारच्या कृष्णा आंधळेविषयी वेगवेगळे लोक चर्चा करत आहेत आणि त्या चर्चामधून कुठेही काही सिद्ध होताना दिसत नाहीये. कृष्णा आंधळेचा कुठेही शोध लागताना दिसत नाहीये. परंतु कृष्णा आंधळेचा जर पोलिसांना शोध लावायचा असेल किंवा कृष्णा आंधळेचा जर पत्ता हा कृष्णा आंधळेला काढायचा असेल, पोलिसांना काढायचा असेल तर कृष्णा आंधळे जो फरार होता, आधीपासूनच हा फरार आरोपी आहे. याच्याबद्दलची पार्श्वभूमी म्हणायची झालं तर या कृष्णा आंधळे नावाच्या आरोपीनं बऱ्याच प्रकारचे गुन्हे हे आधीपासूनच केलेले होते. बऱ्याच गुन्ह्यामध्ये तो आधी सुद्धा अडकलेला होता आणि पोलिसांचा फरार आरोपी म्हणून सुद्धा कृष्णा आंधळे नावाच्या आरोपीला टॅग लावलेला होता. आणि कृष्णा आंधळे ज्यावेळेस फरार आरोपी म्हणून होता, अगदी सगळं ते रेकॉर्ड होतं, कृष्णा आंधळेच्या मार्गावर पोलीस होते, परंतु कृष्णा आंधळेचा त्यावेळेस कुठलाही शोध लागला नाही. आणि आता कृष्णा आंधळेविषयी जे पोलीस कृष्णा आंधळे ज्यावेळेस फरार होता त्या पोलिसांची चौकशी करावी अशा प्रकारची मागणी होत आहे.
म्हणजे ज्या वेळेस कृष्णा आंधळे फरार होता, आधी फरार आरोपी म्हटलं तर त्याप्रमाणे ज्यावेळेस फरार होता त्यावेळेस बऱ्याच तो पोलिसांच्या संपर्कात होता, पोलिसांसोबत हिंडत होता, वावरत होता, पोलिसांच्या देखत तो हिंडत होता, तरी सुद्धा त्याला पोलीस हे पकडत नव्हते. म्हणजे CCTV footage सगळे काही त्यांच्याकडे नसतील का? त्यावेळेसचे त्यांना काय माहिती नव्हती का? माहिती नव्हती तर सोडाच, परंतु त्या कृष्णा आंधळेसोबत हे चहापाणी करत होते, त्यांच्यासोबत हिंडताना त्याचे व्हिडिओ आलेले आहेत, फोटो आलेले आहेत. आणि जे पोलीस जे हे लोक कृष्णा आंधळेसोबत हिंडत होते त्याच लोकांना कृष्णा आंधळेचा पत्ता लागणार आहे, त्याच लोकांना माहिती असणार आहे कृष्णा आंधळे कुठं आहे. कारण जर कृष्णा आंधळे आज मोकाट हिंडतोय तर या अशा लोकांमुळे हिंडतोय. आणि जर संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये त्याचा समावेश होता, तो व्हिडिओ काढत होता, व्हिडिओ काढून त्यानं कशा प्रकारे व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले, ही सगळी माहिती आरोपपत्रामध्ये आली. आणि कृष्णा आंधळे नावाचा आरोपी पोलिसांना आज सापडत नाही, कारण आरोपपत्रामध्ये किंवा पोलिस जे हिंडत होते त्या पोलिसांसोबत हा हिंडलेला आहे, वावरलेला आहे, त्याला माहिती आहे पोलीस कसे आहेत काय आहेत. आणि या पोलिसांना सुद्धा माहिती आहे कृष्णा आंधळे नेमका कसा आहे. पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत की पोलिसांनीच लपवलं असेल, त्या पोलिसांची चौकशी करायला पाहिजे ज्या पोलिसांसोबत कृष्णा आंधळे हिंडत होता. कृष्णा आंधळे हा त्या पोलिसांसोबत हिंडत असल्या कारणामुळे तो मोकाट आहे, त्याच्यामुळेच त्यानं ही हत्या करण्यामध्ये समावेश घेतला. जर त्याच वेळेस कृष्णा आंधळे नावाच्या आरोपीला पकडलं असतं, पकडून जेलमध्ये टाकलं असतं, त्याला डांबून ठेवलं असतं, शिक्षा दिली असती, तर त्या असं हे घडलं नसतं, तो त्या आरोपामध्ये सामील नसता, त्यानं दुसरा गुन्हा केला नसता. आणि तो पोलीस भरतीची तयारी करत होता संभाजीनगरमध्ये. पोलीस भरतीचा तयारी करत असताना त्याला गुंडागर्दीचा नाद असल्यामुळे तो गावाकडे गेला आणि गुंडांच्या नादी लागला. आणि गुंडांच्या नादी लागून आज त्याने हे सगळं कृत्य केलं आणि आज एवढा वर गेला तो की आपल्या प्रशासनाला, CID ला कोणालाही त्याचा थांगपत्ता लागत नाही. नेमकं त्याच्यासोबत झालंय काय, तो हरवलाय का, सापडत नाही का, कुठेही त्याचा पत्ता लागत नाही.
मित्रांनो, या पोलिसाबद्दल किंवा ज्या पोलिसाबद्दलची धनंजय देशमुख यांनी सुद्धा माहिती दिली होती, सांगितलं होतं या पोलिसांची चौकशी करायला पाहिजे तर कृष्णा आंधळेचा पत्ता लागेल. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे आणि हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.